नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुमचं श्री टकले पाटील क्लासेस शिक्रापूरमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण गुणाकार हा टॉपिक पाहणार आहोत. पाच अंकी संख्येने तीन अंकी संख्येला गुणणे.
बघा आता लक्ष द्या, आज आपण नवीन टॉपिक सुरू करतोय, संख्यावरील क्रिया. याच्यातला उपघटक आहे दहावा, घटकाचं नाव आहे गुणाकार. पाच अंकी संख्या गुणुले तीन अंकी संख्येपर्यंतचा घटक आपल्याला अभ्यासायचा. मग गुणाकार लिहिण्यासाठी काही नियम सांगितलेले त्यांनी. काय नियम आहेत? पहिला गुणाकार. गुणाकार कुठे केला जातो, कशासाठी केला जातो? एकावरून अनेक संख्येची किंमत काढायची असेल तर गुणाकार करायचा. काय करायचंय? एकावरून अनेक संख्येची किंमत काढायची असेल तर गुणाकार करायचा आहे. आता या क्रियेमध्ये काय असतं? गुणाकाराच्या क्रियेमध्ये गुण्य, गुणक आणि गुणाकार हे तीन घटक महत्वाचे असतात. किती घटक? तीन. कोणते सांगितले? गुण्य, गुणक, गुणाकार. आता गुण्य म्हणजे नेमकं काय? गुण्य कशाला म्हणायचं? बघा, गुण्य म्हणजे काय? ज्या संख्येला गुणायचे तो घटक त्याला गुण्य म्हणायचं. गुणक ज्या संख्येने गुणायचे म्हणजे तो घटक. आणि गुणाकार म्हणजे काय? गुण्याला गुणकानं गुणून आलेलं उत्तर म्हणजे गुणाकार. उदाहरणार्थ बघा, चारशे पंचवीस. चारशे पंचवीस काय आहे? गुण्य. त्याला कोणी गुणायचं आहे? पाच न. म्हणून या पाचला काय म्हणायचं? गुणक. आणि आलेलं उत्तर दोन हजार एकशे पंचवीस हे काय झाला? या दोघांचा गुणाकार करून आलेलं उत्तर याला गुणाकार असं म्हटलं जातं. आता चौथा नियम, कोणत्याही संख्येला शून्यानं गुणले तर गुणाकार मात्र नेहमी शून्यच येतो, हे ध्यानात ठेवायचं. कोणत्याही संख्येला शून्यानं गुणलं तर गुणाकार किती येतो? शून्य येतो. हम्म? आता उदाहरण दिलंय बघा, दोन गुणिले शून्य बरोबर किती? शून्य. चार गुणिले शून्य बरोबर किती? शून्य. पाच गुणिले शून्य बरोबर किती? शून्य. पाचवा नियम आहे, कोणत्याही संख्येला एक न गुणल्यास गुणाकार तीच संख्या येते, बदलत नाही. उदाहरणार्थ बघा, बावन्न गुणिले एक बरोबर किती? बावन्न. कळलं? बावन्न गुणिले एक बरोबर किती? बावन्न. याचा अर्थ काय? चार गुणिले एक बरोबर उत्तर किती? चार. आठ गुणिले एक उत्तर किती? आठ. नऊ गुणिले एक उत्तर किती? नऊ. म्हणजेच काय? त्याच संख्येनं एकला गुणलं तर उत्तर तीच संख्या काय होणार? येणार. असं हे तुमचे काय झाले? गुणाकाराचे नियम झाले. व्यवस्थित लिहून घ्या. आता याच्यावर आधारित आपण काय करणार आहोत? उदाहरण पाहणार आहोत.
हम्म लक्ष द्या, लक्ष द्या, लक्ष द्या. पहिलं उदाहरण आहे, काय दिलंय इथं? शून्य. आधी संकेत बघायचे काय आहे ते, काय शून्य दिसतोय. आपल्याला माहिती आहे कोणत्या संख्येला शून्यानं गुणल्यानंतर उत्तर किती येतं? शून्यच येतं. म्हणजे याचं उत्तर काय येतं? शून्यच येतं. उत्तर किती येतं? शून्यच येतं. दुसरा प्रश्न बघा आता काय म्हटलंय? सत्तावीस शतक. काय म्हटलंय? सत्तावीस शतक. म्हणजे सत्तावीस शतक म्हणजे किती? शंभर गुणुले तीन दशक. दशक म्हणजे किती? दहा वजा पाच. काय म्हटलंय? एकक. एकक म्हणजे किती? एक. बरोबर किती? ओके, अगोदर यांचा गुणाकार करून घेतो मी. सत्तावीस गुणुले शंभर, उत्तर किती आलं? दोन हजार सातशे. इकडं गुणुले हे किती आले? तीस वजा किती? पाच. बरोबर. बघा आता ह्यांचा गुणाकार करून घेऊ ना आधी. मग शून्यानं ह्यांना गुणलं किती उत्तर आलं? यानं गुणलं तीन शून्य झाले. आता तीन न सातला गुणलं तीन सत्तर एकवीस, आले दोन, तीन दोन सहा आणि दोन आठ. यांची काय करायची आपल्याला? वजाबाकी करायची. यांची काय करायची? वजाबाकी करायची आहे. मग आता वजाबाकी किती आली बरं यांची? बघा इकडे करून दाखवतो आता. एक्क्याऐंशी तीन शून्य वजा पाच, इकडून हातचा घ्यायचा, इथं झाले शून्य, इथं दहा, नऊ, दहा, नऊ, इकडं दहा, दहातून पाच गेले पाच, नऊ, नऊ, इथं किती येणार आता? शून्य, आणि इकडे किती येणार? ऐंशी. म्हणजे याचं उत्तर किती येणार? ऐंशी हजार नऊशे पंच्याण्णव. उत्तर किती आलं? ऐंशी हजार नऊशे पंच्याण्णव. आता तिसरा प्रश्न बघा काय म्हटलंय त्यांनी, प्रश्न आधी समजून घ्यायचा आहे. तीन हजार चारशे पन्नास गुणुले वीस आणि चौऱ्या आठ हजार चारशे पन्नास गुणुले वीस यांच्या गुणाकारातला फरक सांगितलाय. म्हणजे आधी गुणाकार करून घेऊ आपण. तीन हजार चारशे पन्नास गुणुले वीस, या शून्यानं गुणलं शून्य, नंतर बे शून्य शून्य, बे पंचे दहा, चाला एक, बे चौक आठ आणि एक नऊ आणि बे त्रिक सहा, यांचा गुणाकार झाला. आता दुसरं आठ हजार चारशे पन्नासचा गुणाकार करून घेऊ आपण. वीसचा पाडा येतो ना डायरेक्ट, बे पंचे दहा, चाला एक, बे चौक आठ आणि एक नऊ आणि बे आठी सोळा. आता संख्या कोणती मोठी वाटते रे? सहा एकोणसत्तर हजार आणि इकडे किती आहे? सोळा. कोणती मोठी वाटते संख्या सांगा मला? ही मोठी वाटते का नाही? एक सहाशे एक लाख एकोणसत्तर हजार आणि ही कशी एकोणसत्तर हजार. मग आता काय करायचं, यांच्यातला फरक. मग फरक म्हणजे काय, वजाबाकी करतो आपण. किती वजा करायचे? नऊवातून नऊ गेले किती राहिले? शून्य. सहातून सहा गेले शून्य. उत्तर तुमचं किती आलं? एवढं. हम्म आता चौथा प्रश्न आहे. बघा काय म्हटलंय त्यांनी, लक्ष द्या. एक घर बांधण्यासाठी तेवीस हजार नऊशे ब्याण्णव असा खर्च आलाय. मग घर नाही, शौचालय. एका घरासाठी शौचालय बांधायचंय, म्हणजे एका घरासाठी तेवीस हजार नऊशे ब्याण्णव याप्रमाणे शौचालय बांधणीसाठी एकूण पस्तीस घरांसाठी किती खर्च आला हे शोधायचंय. म्हणजे काय करायचं रे, तेवीस हजार नऊशे ब्याण्णव गुणुले पस्तीस यांचा गुणाकार करायचा डायरेक्ट. पाच दोन्ही दहा, हातचा आला एक, पाच नऊ पंचेचाळीस आणि एक शेहेचाळीस, हातच्या आले चार, पाच नऊ पंचेचाळीस, पंचेचाळीस आणि चार एकोणपन्नास, हातच्या आले चार, पाच त्रिक पंधरा आणि चार एकोणीस, हातच्या आले एक, पाच दोन्ही दहा आणि एक अकरा. एका घराचं काम झालंय. तर इथं काय करायची, एक फुली मारायची. आता दुसरं घर घ्यायचं, तीन दोन्ही सहा, तीन नऊ सत्तावीस, हातच्या आले दोन, तीन नऊ सत्तावीस आणि दोन एकोणतीस, हातच्या आले दोन, तीन त्रिक नऊ आणि दोन अकरा, हातचा आला एक, तीन दोन्ही सहा आणि एक सात. यांची काय करा आता बेरीज, शून्य सहा आणि सहा बारा, हातचा आला एक, नऊ आणि एक दहा आणि सात सतरा, हातचा आला एक, नऊ नऊ अठरा आणि एक एकोणीस, हातच्या आले एक तीन आणि सात आणि एक आठ. म्हणजे तुमचं हे काय झालं उत्तर. किती आलं उत्तर कळलं? या लिहून ठेवू.